राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 31 मे, वार शुक्रवार. आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. अखेर 75% पीक विमा वाटप सुरू, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यात 2023 मधील खरीप हंगामातील 75% उर्वरित पीक विम्याचे वाटप 34 जिल्ह्यांमध्ये सुरू झालेले आहे. मात्र पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार जिल्ह्यात 50% पेक्षा कमी अहवाल असेल तर अशाच महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेला आहे. आला रे आला, मान्सून केरळात आला, लवकरच महाराष्ट्रात मान्सूनची एंट्री. मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे. हवामान विभागाने अशी माहिती दिलेली आहे. उत्तर पूर्व भारत आणि केरळमध्ये मान्सून दाखल झालेला आहे, तर पुढील 10 दिवसांमध्ये मान्सून महाराष्ट्रातही दाखल होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. यासोबतच यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. येत्या 48 तासात आचारसंहिता शिथिल होण्याची शक्यता. राज्यातल्या तीव्र दुष्काळी स्थितीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग मोठा निर्णय घेणार. सविस्तर पाहायला जर गेलं तर येत्या 48 तासांमध्ये आचारसंहिता शिथिल होण्याची शक्यता आहे. राज्यातल्या तीव्र दुष्काळी स्थितीच्या पार्श्वभूमीवर निर्णय देखील घेण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. वादळी वाऱ्यासह पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे 5 दिवसांमध्ये पूर्ण करण्याचे आदेश. 5000 एकर पीक क्षेत्राचे झाले नुकसान. वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्यामुळे 4977 पीक क्षेत्राचे नुकसान झालेले आहे. बाधित शेतीचे पंचनामे पुढील 5 दिवसांमध्ये पूर्ण करून अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. कांदा बियाणे दर स्थिर, शेतकऱ्यांकडून 600 ते 1000 रुपये किलोने विक्री. खानदेशात खरीपातील कांदा लागवडीची तयारी शेतकरी करीत आहेत. त्यासाठी कांदा रोपवाटिका तयार केल्या जात असून कांदा बियाणाचे दर स्थिरावल्याने शेतकऱ्यांनाही दिलासा मिळालेला आहे. नव्या भुईमुगाचे दर दबावात. सध्याच्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता उन्हाळी भुईमुगाची काढणी सुरू आहे. त्याचवेळी खुल्या बाजारामध्ये भुईमुगाचे दर पडलेले आहेत. त्याचा फटका शेतकऱ्यांना बसत असल्याने त्याची दखल घेत शासनाने भुईमुग खरेदीसाठी तत्काळ हमीभाव केंद्र सुरू करावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. सोयाबीन किती दिवस घरात ठेवायचे? क्विंटलला भाव केवळ 4,250 रुपये, 4,500च्या वर भाव मिळेना. शेतकऱ्यांना अद्याप भाववाढीची अपेक्षा. नगदी पीक म्हणून सोयाबीनकडे पाहिले जाते. अलीकडच्या काळात दरवर्षी इतर पिकांच्या तुलनेमध्ये निम्म्यापेक्षा अधिक सोयाबीनचा पेरा होतो, परंतु मागील वर्षापासून उत्पादन निम्म्याखाली येत असून भावही कवडीमोल मिळत असल्याने उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेले आहेत.
खरीप हंगामापूर्वीच खताच्या किमती वाढल्याने शेतकरी आर्थिक संकटात. पाहायला गेलं तर दिवसेंदिवस शेतीमध्ये झालेल्या बदलांमुळे अनेक शेतकरी रासायनिक खतांचा वापर करून शेती करत आहेत, परंतु खताच्या किमती वाढल्याने शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेले आहे. कृषी विभागाची छुपी गस्त सुरू, बेभाव दराने बियाणे विक्री करणाऱ्यांवर नजर. सविस्तर पाहायला गेलं तर आता खरीपाची तयारी सुरू झालेली आहे. शेतकरी बी बियाणे खतांची चौकशी व खरेदी करत आहेत. दरम्यान शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये आणि योग्य दराने बी बियाणे मिळावेत म्हणून कृषी विभागाने छुपी गस्त सुरू केलेली आहे. जादा दराने विक्री केल्याचे आढळून आल्यास कडक कारवाई देखील करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांची फसवणूक, कृषी केंद्र चालकाविरुद्ध गुन्हा. 864च्या बियाणांची विक्री 1200 रुपयांमध्ये. राशी 659 या बियाणाची विक्री ठरलेल्या 864 रुपयांच्या किमतीत न करता 1200 रुपयांमध्ये विक्री करणे कृषी केंद्र चालकाला चांगलेच महागात पडलेले आहे. ट्रान्सफॉर्मर जळाला, 20 गावे 15 दिवसांपासून काळोखात, शेतीला अन प्यायला पाणी मिळेना, पिके करपली. चिंचोली माळी येथील 33 केव्ही ट्रान्सफॉर्मर जळाल्यामुळे चिंचोली माळी परिसरातील 20 गावे 15 दिवसांपासून अंधारात आहेत. याकडे महावितरणचे पूर्णपणे दुर्लक्ष होत असून ग्रामस्थांची पिण्याच्या पाण्यासाठी तारांबळ उडालेली आहे. भेंडीला मिळाला 5000 रुपये प्रति क्विंटलचा दर. सविस्तर पाहायला जर गेलं तर पुणे बाजार समितीमध्ये भेंडीची आवक 288 क्विंटलची आलेली होती. कमीत कमी दर 1400 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 5000 रुपयांचा आणि सरासरी दर 3200 रुपयांचा भेंडीला प्रति क्विंटलला मिळालेला आहे. गवारीला मिळाला 6000 रुपयांचा प्रति क्विंटल दर. पुणे येथील बाजार समितीमध्ये गवारीची आवक 128 क्विंटलची आलेली होती. गवारीला कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 6000 आणि सरासरी दर 4250 क्विंटल मागे मिळालेला आहे. त्याचबरोबर पुणे येथील बाजार समितीमध्ये बाजरीची आवक 413 क्विंटलची झालेली होती. कमीत कमी दर 2850, जास्तीत जास्त दर 2950 आणि सरासरी दर 2900 रुपयांचा बाजरीला मिळालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुणे येथील बाजार समितीमध्ये गव्हाची आवक 392 क्विंटलची झालेली होती. गव्हाला कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये आणि सरासरी दर 5000 क्विंटलचा मिळालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुणे येथील बाजार समितीमध्ये ज्वारीची आवक 696 क्विंटलची झालेली होती. ज्वारीला कमीत कमी दर 4700 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 5800 रुपयांचा आणि सरासरी दर 5250 रुपयांचा मिळालेला आहे.
बाजार समिती परतूर येथील सोयाबीनची आवक 21 क्विंटलची झालेली होती. कमीत कमी दर सोयाबीनला 4400 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4528 रुपयांचा आणि सरासरी दर 4500 रुपयांचा सोयाबीनला मिळालेला आहे. तसेच कांद्याच्या बाजारभावासंदर्भात पाहायला गेलं तर पुणे येथील बाजार समितीमध्ये कांद्याची आवक 8396 क्विंटलची झालेली होती. कांद्याला कमीत कमी दर 900 रुपयांचा, जास्तीत जास्त 2500 रुपयांचा आणि सरासरी दर 1700 रुपयांचा मिळालेला आहे. अवकाळीचे 33 कोटी 30 लाख रुपये जमा, EKYC करा, तहसीलदारांचे आवाहन. लोकसभा निवडणुकीमुळे रखडलेले अवकाळी पावसाचे अनुदान आता महसूल विभागात जमा करण्यात आलेले असून लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. याच्यासाठी शेतकऱ्यांनी आपली EKYC तात्काळ करावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. सर्व कागदपत्रे जमा केली तरच मिळणार अनुदान. गत जुलै व नोव्हेंबर महिन्यादरम्यान अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. यासाठी सर्व कागदपत्रे महसूल विभागाकडे जमा करावीत असे आवाहन तहसील कार्यालयाने केलेले आहे. PM किसान सन्मान निधी योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार PM किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता. सध्याच्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पंतप्रधान किसान योजनेचा पुढचा हप्ता आपल्या खात्यावर केव्हा जमा होईल याची सर्व शेतकऱ्यांना उत्सुकता लागलेली आहे. दरम्यान PM किसान योजनेचा 17वा हप्ता हा जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.